प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनील तटकरे यांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. अजित पवार आणि तटकरे यांच्या चौकशीची परवानगी देण्याची मागणी अँटी करप्शन विभागाने आता केलेली आहे. आरटीआय कार्यकर्ते प्रवीण वाटेगावकर यांनी याबाबत तक्रार सुद्धा केली होती.
तिकडे पण डिसमिस करण्यात आलेले आहे. आता अँटी करप्शन ब्युरोकडे त्यांनी जर तक्रार केली असेल तर रुटीन प्रोसेसमध्ये असा इन्क्वायरी होत राहत आहे आणि नियमानुसार ते कारवाई करत राहत आहे. पण राजकीय दृष्टीने पक्षाला बदनाम करण्यासाठी, नेत्यांना बदनाम करण्यासाठी हा कट कारस्थान आहे आणि जे काही असेल नियमानुसार होणार आहे आणि राजकीय हा डाव असताना त्याला राजकीय उत्तर आम्ही देत राहिलो, यापुढे पण राजकीय उत्तर देत राहू.
मला असं वाटतं की जर का ते म्हणतात आम्ही आमचं दामन साफ आहे, तर चौकशीला सामोरं जायला काय हरकत आहे? चौकशी होऊ द्या ना, मग लोकांना कळू दे दूध का दूध पाणी का पाणी.
मला असं वाटतं की अँटी करप्शनने मागितलेली परवानगी जर सरकारने नाकारली तर मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे स्वतः भ्रष्टाचाराला पाठीशी घालणारे आहेत आणि ते भ्रष्टाचारी आहेत. हीच प्रतिमा त्यांना जनतेत पाठवायची असेल तर त्यांनी पाठवू द्या.
त्यानंतर इकडे एक ब्रेक घेऊन पुन्हा भेटूयात आणि ब्रेक नंतर पाहूयात.